ठाणे मध्यवर्ती कारागृहातील एका न्यायबंद्याने सँडलच्या सोलमधून मोबाईल आणल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी न्यायबंद्याविरोधात ठाणे नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ठाणे मध्यवर्ती कारागृहात शेकडो बंदिवान आहेत. तसेच अनेक मोठे कैदी देखील या कारागृहात आहेत. 30 डिसेंबरला कारागृहातील झडती पथक बॅरेक क्रमांक 3 मध्ये झडती घेत होते. या बॅरेकमध्ये 200 न्यायबंदी होते. झडती घेत असताना बॅरेकमधील भिंतीवर खिळ्याला अडकवलेली पिशवी होती. या पिशवीत सँडलचा जोड ठेवल्याचे झडती पथकाला आढळले. त्यामुळे पथकातील कर्मचाऱ्यांनी सँडलचे वजन तपासले. यातील डाव्या पायातील सँडल उजव्या पायातील सँडलपेक्षा जास्त वजनाचा आढळून आला. पथकाला संशयास्पद आढळून आल्याने त्यांनी याबाबतची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. वरिष्ठांच्या आदेशानंतर सँडलचे सोल काढले असता त्यामध्ये एक मोबाईल आढळून आला. मोबाईलची तपासणी प्रशासकीय विभागात करण्यात आल्यानंतर मोबाईल बंद अवस्थेत होते. तसेच त्यामध्ये सिम कार्डही नव्हते. पथकाने मोबाईलबाबतची माहिती घेतली असता हा मोबाईल प्रथम दर्शनी काशिमीरा पोलीस ठाण्यातील एका प्रकरणामधील न्यायबंदी असल्याचे समोर आले. हा न्यायबंदी सप्टेंबर 2023 पासून कारागृहात आहे. त्याच्या विरोधात ठाणे नगर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 245 तसेच कारागृह कायदा 1894 कलम 42, 45, 12 नुसार गुन्हा दाखल झाला आहे.